नमस्कार, आपल्या swad ras मराठी चॅनलवर तुमचं मनापासून अगदी खूप खूप स्वागत आहे. तुमच्या चांगल्या प्रतिसादामुळे मलाही तुम्हाला नवनवीन रेसिप्या दाखवण्याची आवड निर्माण होते आहे. त्यासाठी आज मी तुम्हाला झणझणीत असं बेसन पिठाने भरलेला खेकडा मसाला रस्सा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटणारी ही रेसिपी आहे. चला मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. झणझणीत खेकडा मसाला रस्सा बनवण्यासाठी इथे मी मार्केटमधून अर्धा डझन खेकडी घेऊन आली आहे बघा, आणि ती स्वच्छ साफ करून घेतली आहे. यातील जो वरचा मातीचा भाग असतो तो देखील आपण स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि ह्याच्या आतमध्ये जो केसाळ भाग असतो ते देखील आपण साफ करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता इथे. आता ही जी कवटी आहे ना, हिच्या आतमध्ये जे पोटाचा भाग असतो तिथे देखील माती असते, ते देखील आपण स्वच्छ करून घेतलेला आहे. आणि आतील जो पिवळा भाग दिसतोय तुम्हाला ते त्याची अंडी असतात, ते तसंच ठेवून द्यायचे, त्याची चव खेकड्या रश्श्यामध्ये खूप छान लागते. इथे मी फांगडे देखील स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहे बघा, जराही मातीचा कण ह्यामध्ये दिसत नाहीये. आणि इथे ह्या छोट्या छोट्या नांग्या आहेत त्या देखील आपण स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. ह्या आपल्याला मिक्सरमधून काढून ह्यातील स्टॉक घ्यायचा आहे आणि हा स्टॉक आपल्याला रस्सा बनवण्यासाठी वापरायचा आहे. आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि ज्या छोट्या छोट्या नांग्या आहेत ना त्या आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. त्यातील आपल्याला स्टॉक किंवा जो रस निघतो तो काढून घ्यायचा आहे आणि तो निघालेला जो रस आहे तो आपल्याला रस्सा बनवण्यासाठी वापरायचा आहे. आता ह्या खेकड्यांच्या छोट्या पायांना आम्ही तर नांग्या म्हणतो, तुम्ही काय म्हणता ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हे बघा, आता ह्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेते आहे आणि हा व्यवस्थित मिक्सरला बारीक करून ह्यातील रस काढून घ्यायचा आहे. हा रस रश्श्यामध्ये टाकला तर रश्श्याची चव भन्नाट होते. तुम्ही इथे बघू शकता ज्या नांग्या आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतल्या आहेत त्याचा एकदम बारीक चुरा झाला आहे बघा. छान असा स्टॉक किंवा रस म्हणा त्याचा आता मिळालेला आहे आपल्याला. तुम्हाला मी चमच्याने उचलून देखील दाखवते बघा. असा रस आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि हा असाच वापरायचा नाही तर आपल्याला हा गाळून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये जी कच उरलेली असते ती आपल्या भाजीमध्ये उतरणार नाही. अशी व्यवस्थित गाळणी घ्यायची आणि त्या गाळणीमध्ये आपण हा रस टाकून चमच्याने हलवून हलवून त्याचा रस किंवा स्टॉक काढून घ्यायचा आहे आपल्याला. आणि हा स्टॉक आपल्याला भाजीमध्ये वापरायचा आहे, त्यामुळे आपल्या खेकड्या मसाल्याची चव एकदम भन्नाट होते. आणि हा खेकडा मसाला नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतं. मी गॅरंटी देते तुम्ही 2 भाकऱ्या अजून खाल, इतका सुंदर होतो हा खेकडा मसाला. इथे तुम्ही बघू शकता एवढी कच निघालेली आहे बघा आणि आपल्याला नांग्यांचा स्टॉक देखील मिळालेला आहे. आता हे भांडं आपण बाजूला काढून ठेवणार आहोत आणि आता वाटण कसं करायचं ते पाहून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे वाटणाची तयारी करून घेतली आहे, ते तुम्हाला दाखवते. इथे मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, मी थोडेसे पुदिन्याची पानं घेतलेली आहे, 2 मोठे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि 2 इंच अद्रकचा तुकडा घेतला आहे आणि हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि थोडासा खोबरा देखील वाटीभर आपल्याला यामध्ये टाकायचा आहे भाजलेलाच. आता ही वाटणाची तयारी मी आधीच करून ठेवली होती बघा, असा वाटण तयार होतं.
आता आपण बेसन घालून खेकडे करणार आहोत, त्यासाठी आपल्याला पूर्वतयारी करून घ्यायची आहे. म्हणून मी इथे 4 मोठे चमचे बेसन घेतलेलं आहे बघा. हे बेसन मी भाजून घेतलं नाही, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही बेसन भाजून घेतलं तरी देखील चालू शकतं, कारण हे बेसन जेव्हा आपण रश्श्यामध्ये भरून टाकतो त्या कवचांमध्ये खेकड्यांच्या, तेव्हा ते खूप शिजून निघतं, त्यामुळे पोटाला बांधण्याची काही शक्यताच नसते. नंतर आपण बेसन घेतल्यानंतर ह्यामध्ये काही मसाले टाकून घेणार आहोत. मगाशी जो आपण वाटण करून ठेवला होता त्या वाटणाचा 1 चमचा आपण ह्यामध्ये टाकून देणार आहोत आणि उरलेलं वाटण आपल्याला रस्सा बनवण्यासाठी वापरायचं आहे. या वाटणामध्ये आपण भाजून कांदा घेतला होता, 1 वाटी खोबरा देखील भाजून घेतलं होतं आणि बाकीचं कोथिंबीर, पुदिना, लसूण, 2 मिरच्या आणि अद्रक असं मिळून आपण वाटण बनवलेलं आहे. आता इथे 1 छोटा चमचा हळद घेतलेला आहे, 2 चमचे भरून मी घरगुती मसाला घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. हा जो माझा घरगुती मसाला आहे ह्यामध्ये मी सगळे गरम मसाले टाकलेले आहेत, त्यामुळे मला वेगळे असे गरम मसाले घेण्याची गरज पडली नाही. आता हे सुकंच पीठ आपल्याला पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मसाले आणि मीठ आणि जे वाटण आहे ते व्यवस्थित आपल्या बेसन पिठाला लागलं जाईल. आता सगळे मी मसाले आणि बेसन पीठ सुकं मिक्स करून घेतलेलं आहे. इथे चवीनुसार आपण कोथिंबीर टाकून घेणार आहोत आणि मगाशी जो आपण नांग्यांचा रस काढून घेतला होता त्या रसामध्येच आपल्याला हे बेसन पीठ मळायचं आहे. आता तुम्ही म्हणाल आणखीन काही मसाले नाहीत का, तर लाल मसाल्यांमध्ये माझ्या सगळं काही गरम मसाला होता. तुमचा जो नुसता प्लेन लाल मसाला असेल तर फोडणीसाठी तुम्ही थोडंसं जिरं, 1 दालचिनीचा तुकडा, 4 लवंगा, 4 काळी मिरी आणि 1 चक्री फूल टाकायचं आणि फोडणी द्यायची, त्यामुळेही रस्सा छान होतो. छान आता बेसन आता मळून झालेलं आहे बघा. आता हे बेसन आपल्या हाताला चिटकू नये यासाठी मी इथे 1 चमचा तेल टाकून घेते आणि पुन्हा एकदा हा बेसन पीठ आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून जेव्हा आपण त्या कवचांमध्ये भरू तेव्हा तो आपल्या हाताला पुन्हा चिकटणार नाही. बेसन पीठ व्यवस्थित मिक्स झालेलं आहे बघा आणि थिकनेसही तुम्हाला मी उचलून दाखवते चमच्याने आणि तेल लावल्यामुळे तो व्यवस्थित असा सेट झालेला आहे, चिटकतही नाही बघा. आता इथे मगाशी आपण जे खेकडे धुवून घेतले होते ना ते आपल्याला आता भरून घ्यायचे आहेत बेसन पिठाने. खूप उत्तम होतात, खूप चविष्ट टेस्टी होतात हे खेकडे. नक्की करून बघा बेसन पीठ घालून. हा खेकडा मसाला तुम्ही जर बनवून खाल्ला तर याची चव विसरणार नाही, इतका सुंदर आणि टेस्टी झणझणीत होणारी रेसिपी आहे. आता हे असं आपल्याला ह्या कवचामध्ये व्यवस्थित बेसन फिल करून घ्यायचं आहे, जेवढं आपल्या त्या कवचामध्ये बसतं तेवढं फिल करून घ्यायचं आहे व्यवस्थित बघा. चमच्याने जमत नसेल तर तुम्ही हाताने भरलं तरी देखील चालू शकतं बघा. छान असं आता मी इथे भरून घेतलेलं आहे. आता जो आपला जो कवचाचा जो खालचा भाग होता तो उचलायचा आणि व्यवस्थित जसं आपण खेकडा साफ करताना त्याला काढला तसंच आपल्याला त्याच्यावरती दाबून घ्यायचं आहे पुन्हा, तुम्ही बघू शकता. आणि जो एक्स्ट्रा बेसन बाहेर आलेला आहे तो पुन्हा असा बोटाने टर्न करून घ्यायचा, जेणेकरून आपले हे जे खेकडा आहे बेसन भरलेला तो आपल्या रशामध्ये सुटणार नाही आणि याची चव छान लागेल बेसनाची. व्यवस्थित असं फील करून घ्यायचा.
तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या फॅमिली ग्रुपवर आणि फ्रेंड सर्कलमध्ये देखील शेअर करा आणि जो बाजूला बेल आयकन आहे तो प्रेस करायला विसरू नका. मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येणार. मी आता तुम्हाला दुसरा देखील खेकडा उचलून दाखवते आणि असंच भरून दाखवते बघा. माझ्या ह्या टिप्स आणि ट्रिक वापरून जर तुम्ही खेकडा मसाला केला तर पहिल्याच वेळेस इतकी भन्नाट रेसिपी होईल याची गॅरंटी मी तुम्हाला देते. 2 पोळ्या आणि 2 वाडी भाताचे तुम्ही नक्की जास्त खाल, इतकी टेस्टी होते ही खेकडा मसाला, नक्की करून बघा. आणि बेसन घालून तर हा हा काय चव लागते, तुम्ही ही विसरणार नाही, इतकी सुंदर होते. हे बघा, दुसरा खेकडा देखील मी फिल करून घेतलेला आहे बेसन पिठाने छान असा आणि अजिबात हाताला चिटकत नाही बघा, कारण आपण ह्यामध्ये तेल थोडासा टाकला होता. पुन्हा तसंच आपला हा खेकड्याचा भाग उचलायचा आणि त्यावर पुन्हा दाबून घ्यायचा आणि बाजूला जे बेसन आलेलं आहे एक्स्ट्रा ते पुन्हा व्यवस्थित सेट करून घ्यायचं, जेणेकरून हा खेकडा रश्श्यामध्ये टाकल्यानंतर सुटणार नाही आणि आपल्याला बेसनाची पुरेपूर चव खेकडा मसाल्यामध्ये खायला मिळणार. तुम्ही बघू शकता किती छान झालाय बघा हा भरून, आता बघू शकता तुम्ही. हे बघा, तुम्ही इथे बघू शकता सगळे मी खेकडे बेसन पिठाने भरून घेतलेले आहेत बघा. खूप छान आणि झणझणीत होणारी रेसिपी आहे. थोडेसे खेकडा बनवताना आपल्याला पेशन्स लागतात, पण जेव्हा रेसिपी तयार होते झणझणीत खेकडा मसाला तयार होतो आणि खायलाही तितकं सुंदर लागतात. आता आपण खेकडा मसाला रस्स्याची तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहे. मगाशी जे आपण वाटण करून घेतलं होतं ते वाटण इथे आहे. एक कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे, त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि एक वाटीभर कोथिंबीर इथे मी बारीक चिरून घेतलेली आहे. झणझणीत खेकडा मसाला रस्सा बनवण्यासाठी इथे गॅसवर मी टोप तापायला ठेवला आहे आणि त्यामध्ये 2 मोठे चमचे तेल टाकून घेतलं होतं. तेल छान गरम झालं आहे, मग त्यामध्ये आपण कढीपत्ता टाकून घेणार आहोत आणि जे लसूण आपण ठेचून घेतला होता तो लसूण आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता इथे एक टीप लक्षात ठेवा, खेकडा रस्सा बनवण्यासाठी लसणाचा वापर खूप चांगला करा, त्यामुळे आपल्या ह्या मसाल्याची चव एकदम छान लागते, रेसिपी एकदम टेस्टी आणि भन्नाट होते. हे बघा, व्यवस्थित असा लसूण आहे तो लाल रंगाचा होईपर्यंत आपल्याला तेलात परतवायचा आहे. लसूण छान परतवून झालेला आहे बघा, लसणाचा कलर देखील आता बदललेला आहे. त्यानंतर इथे आपण जो एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला होता तो कांदा देखील आपण ह्यामध्येच टाकायचा आहे आणि कांदा देखील छान असा तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे बघा, व्यवस्थित असा परतवून घ्यायचा, करपवायचा नाही. लसूण आणि कांदा छान असा मिक्स करायचा. कांदा छान परतवून झालेला आहे बघा, तुम्ही बघू शकता थोडा थोडा त्याचा कलर देखील आता चेंज होत चाललेला आहे. आता ह्या स्टेजला आपण जो एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतला होता त्याच्यातल्या बिया काढून घेतल्या होत्या, तो टोमॅटो मी ह्यामध्ये टाकून घेते आणि टोमॅटो देखील छान असा आपल्या तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे बघा. तुम्हाला आवडतो का खेकडा खायला? आमच्या घरात तर हा बेसन घालून केलेला खेकडा मसाला रस्सा खूप आवडतो. कोणाकोणाला आवडतो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा.
टोमॅटो तेलामध्ये छान असा परतवून घेतलेला आहे बघा. व्यवस्थित असं कांदा टोमॅटो मिक्स करून घ्यायचा, तेलामध्ये करपवायचा नाही. आता ह्या ठिकाणी आपण मगाशी जो वाटण करून घेतलं होतं ते वाटण देखील ह्यामध्ये आपण घालून घेणार आहोत आणि हे वाटण देखील छान तेल सुटेपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. तुम्हाला माहिती आहे का, हॉटेलमध्ये ही डिश जवळजवळ 450 ते 500 रुपयाला मिळते, पण तुम्ही जर घरी करून बघितली तर हॉटेलपेक्षाही भन्नाट रेसिपी आपल्याला घरी करता येते आणि अतिशय टेस्टी होते. नक्की करून बघा तुम्ही. आपले मसाले छान असे तेलामध्ये मी परतवून घेतलेले आहे बघा. कांदा टोमॅटो देखील छान असा मऊसूद झालेला आहे आणि वाटणाने आता तेल देखील सोडलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला हा वाटण व्यवस्थित असं तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. या ठिकाणी गॅस आपली बारीकच ठेवायची, म्हणजे आपलं वाटण जळणार नाही. त्यानंतर ह्यामध्ये काही मसाले टाकून घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा मी एक छोटा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. त्यानंतर 2 चमचे मी ह्यामध्ये घरगुती लाल तिखट टाकून घेते. या लाल तिखटामध्ये माझे सगळे गरम मसाले जे खडे मसाले आहेत ते मी टाकून घेतले होते, त्यामुळे मला वेगळे एक्स्ट्रा टाकायची गरज लागत नाही. चवीनुसार मीठ टाकून घेते. तुमचा जर नुसता प्लेन लाल मसाला असेल तर तुम्ही ह्या ठिकाणी फोडणीला खडे मसाले वापरा. आता हे व्यवस्थित असं आपण तेलामध्ये एकजीव करून घ्यायचं. ह्या मसाल्यांना देखील तेल सुटेपर्यंत आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे बघा. गॅस बारीकच ठेवा, नाहीतर मसाले हे पटकन जळतील. व्यवस्थित अशी वाटणामध्ये मिक्स करून घ्यायचे. खूप छान होते ही रेसिपी, तुम्ही नक्की करून बघा, खूप टेस्टी होते. आता थोडंसं आपण ह्यावर झाकण ठेवून देणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता मी एक 5 मिनिटं झाकण ठेवून घेतलं होतं आणि त्यामुळे छान असं तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्यांना. आता थोडीशी ह्यावर आपण कोथिंबीर भुरभुरून घेणार आहोत आणि कोथिंबीर भुरभुरल्यानंतर परत एकदा आपण हा मसाला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचा आहे बघा. आपल्या मसाल्याने छान असं तेल देखील सोडलेलं आहे. अतिशय सुंदर आणि उत्तम आणि झणझणीत होणारी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आता ह्या स्टेजला आपले जे फांगडे आपण धुवून ठेवले होते खेकड्याचे, ते फांगडे आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित फांगडे देखील आपण मिक्स करून घ्यायचे आहेत. आता यातील एक मजा सांगते तुम्हाला, जेव्हा तुम्ही खेकडे यामध्ये टाकाल तेव्हा खेकड्यांचा कलर आपोआप चेंज होतो आणि तो ऑरेंज होतो बघा. आता थोडेसे तुम्हाला काळे दिसत असतील, पण नंतर ते जेव्हा मसाल्यामध्ये परततात तेव्हा ते ऑरेंज कलरचे होतात. आता तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे, जेवढं तुम्हाला रस्सा पाहिजे तेवढं पाणी तुम्ही ह्यामध्ये टाकून घ्या. मी इथे जवळजवळ 2 ग्लास पाणी ह्यामध्ये टाकून घेणार आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. आता तुम्ही इथे बघू शकता 2 ग्लास पाणी मी ह्यामध्ये टाकून घेतलं आहे. जेवढं तुम्हाला रस्सा पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही ह्यामध्ये पाणी टाका. आता ह्यावर आपण झाकण ठेवून देणार आहोत. एक 5 मिनिटं आपण ह्यावर झाकण ठेवून घेतलं होतं, त्यामुळे छान अशी उकळी आलेली आहे बघा रश्श्याला. आणि आता ही उकळी आल्यानंतर आपल्याला जे बेसन पिठामध्ये भरलेले खेकडे होते ते टाकायचे आहेत. आधी टाकायचे नाही, नाहीतर सगळे बेसन पीठ ह्या रश्श्यामध्ये मिक्स होऊन जाईल. आणि तुम्ही इथे बघू शकता छान उकळल्यामुळे त्या फांगड्यांचा कलर देखील चेंज झाला आहे बघा. लालसर कलर, ऑरेंज कलर दिसतोय आता आपल्याला. आता हे जे भरलेले खेकडे होते आपण बेसन पिठामध्ये मसाल्यामध्ये, ते खेकडे आपण उकळी आल्यानंतर ह्या रश्श्यामध्ये सोडून घ्यायचे आहेत बघा. व्यवस्थित असं एक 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 करून आपण ह्यामध्ये सोडून घेणार आहोत. खूप छान रेसिपी होते, भन्नाट होते, चमचमीत झणझणीत असा हा खेकडा मसाला रस्सा तयार होतो. नक्की करून बघा.
आता इथे आपण गॅस फास्ट करून घेणार आहोत आणि ह्याच्यावर देखील आपण खेकडे शिजण्यासाठी एक 10 मिनिटं झाकण ठेवून घेणार आहोत आणि छान उकळी काढायची आहे ह्या रश्श्याला पण. आता पुन्हा आपण ह्यावरचं झाकण काढून बघूया. हे बघा, छान अशी उकळी फुटलेली आहे बघा रश्श्याला आपल्या आणि साईडला तरी देखील आलेली आहे. हळूहळू तरी जमा होते बघा. आता पुन्हा आपण चमचा टाकून आपण ढवळून बघूया खेकडे कसे शिजले आहेत की नाही, अंदाज घेऊन बघा. मी तुम्हाला उचलून देखील दाखवते. अजून थोडंसं याला 5 मिनिटं शिजवावं लागणार आहे. खेकडे शिजले आहेत कसं ओळखायचं, खेकड्यांचा कलर पूर्ण चेंज होतो, ऑरेंज कलरचे होतात बघा. हे हलकेसे ऑरेंज झालेत, अजून शिजले नाहीयेत. एक 5 मिनिटांनी मी पुन्हा झाकण काढून बघते, तुम्हाला दाखवते बघा. हे बघा, पूर्ण असे आपले आता खेकडे शिजलेले आहेत. खेकड्यांचा कलर देखील चेंज झालेला आहे आणि तरी देखील छान सुटलेली आहे. अशी झणझणीत चमचमीत रेसिपी नक्की करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.